नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांनी आपल्याला एक प्रश्न विचारलाय की सर, दिव्यांग बांधवांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये म्हणजेच ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल आणि जिल्हा परिषद असेल, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून दिव्यांग किंवा अपंग बांधवांसाठी जो 5% निधी राखीव ठेवला जातो त्या निधीचा आपल्याला वापर कशा पद्धतीने करून घेता येणार आहे, त्याचबरोबर या 5% निधीतून राज्य सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना दिव्यांग बांधवांसाठी नियोजित केलेल्या आहेत, त्याचबरोबर या योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला अर्ज कोठे केला पाहिजे, कागदपत्र कोणते जोडले पाहिजे, त्याचबरोबर या निधीचा वापर करण्यासाठी संबंधित अधिकारी कोण किंवा या निधीच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल यांना कोणती नियमावली दिलेली आहे, या संपूर्ण बाबीविषयी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, एक व्हिडिओ बनवा. तर त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी ही सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून 5% निधीचा वापर तुम्हाला कशा पद्धतीने करता येणार आहे, कोणकोणत्या योजना आहेत, कागदपत्र कोणते लागणार आहेत, त्याचबरोबर अर्ज कोठे आणि कसा करायचा, नियम अटी काय आहेत, याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाने 25 जून 2018 रोजी पंचायत राज संस्थांनी त्यांच्या स्व उत्पादनातून 5% निधीतून घ्यावयाच्या अपंग कल्याणकारी योजना व खर्चाबाबत मार्गदर्शन सूचना या संदर्भात महाराष्ट्र शासनाने ग्राम विकास विभागामार्फत एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये दिव्यांग बांधवांसाठी ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांविषयी संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. यामध्ये अतिशय महत्त्वाची म्हणजे महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम 1961 मधील अनुसूची 1 मध्ये नमूद केल्यानुसार जिल्हा परिषदेच्या स्व उत्पादनातून जिल्हा परिषदेने, तर अनुसूची 2 मध्ये नमूद केल्यानुसार पंचायत समितीच्या स्व उत्पादनातून पंचायत समितीने वेगवेगळ्या कल्याणकारी योजनावर खर्च करावायचा आहे. सामाजिक न्याय व विशेष विभागाने या संदर्भात दिनांक 28 एप्रिल 2017 रोजी एक अर्धशासकीय पत्राद्वारे केंद्र शासनाच्या निसमर्थ अपंग व्यक्ती अधिनियम 2016, याला इंग्लिशमध्ये the rights of person with disability act 2016 मधील तरतुदीनुसार कारवाई करण्याबाबत कळवले आहे. सदर अधिनियमातील नियम 36 अन्वये दिव्यांगांना विशेष योजनांचा लाभ द्यायचा आहे आणि या संदर्भात विविध योजनांमध्ये 5% आरक्षण ठेवण्याचे निर्देशसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
आणि यामध्ये ज्या महिला दिव्यांग आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येतील. जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून वैयक्तिक व सामूहिक स्वरूपाच्या, बघा वैयक्तिक आणि सामूहिक स्वरूपाच्या योजना राबवण्यात येणार आहेत. मात्र या संदर्भात जिल्हा परिषदेने त्यांच्या स्वउत्पादनातून केलेल्या खर्चाचा आढावा वैयक्तिक लाभाच्या योजनांवर प्रमाणापेक्षा जास्त खर्च करण्याचे आढळून आले आहे. वास्तविक पाहता या सर्व व्यक्तींना समप्रमाणात या योजनांचा किंवा या खर्चाचा वापर करण्यासंदर्भात या ठिकाणी मार्गदर्शन सूचना केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जो शासन निर्णय जाहीर झालेला आहे या शासन निर्णयामध्ये अतिशय महत्त्वाच्या बाब समजून दिलेल्या आहेत. मित्रांनो, कदाचित व्हिडिओ ही मोठी होणार आहे, परंतु तुम्ही दिव्यांग बांधव असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. तुम्हाला या निधीचा, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्या योजनांविषयी, त्या निधीविषयी संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. संपूर्ण प्रश्न, संपूर्ण डाऊट्स तुमच्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 261 पोट कलम 1 खालील अधिकारांचा वापर करून निर्णयाद्वारे शासन असे आदेश देत आहे की शासनाने खालीलप्रमाणे विहित केलेल्या योजना व्यतिरिक्त जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या स्व उत्पादनातून, बघा स्व उत्पादनातून दिव्यांगांच्या 5% निधीतून कोणकोणत्या योजना हाती घेण्यात यावे याबाबत सर्व अधिकार हे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांना देण्यात येत आहे. या ठिकाणी केंद्र सरकारचा जो अधिनियम 2016 आहे, निसमर्थ अपंग व्यक्ती अधिनियम नुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या स्व उत्पादनातून 5% निधीतून अपंगांसाठी राबवण्यात येणाऱ्या कामकाजाचा योजनांचा माहिती ही खालीलप्रमाणे सविस्तरपणे दिलेली आहेत. आणि या ठिकाणी सामूहिक योजना म्हणजे ग्रुप, संघ एकत्र येऊन तुम्हाला कोणकोणत्या योजनांचा लाभ घेता येणार आहे, यामध्ये अपंग पुनर्वसन केंद्र, थेरपी सेंटर चालू करता येणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी बालविकास मानसशास्त्र तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी यांचा सुद्धा त्या ठिकाणी समावेश असणार आहे. त्याचबरोबर सामाजिक किंवा सार्वजनिक इमारती व त्या ठिकाणी अपंगांसाठी अडथळा विरहित वातावरण निर्माण करता आले पाहिजे. जुन्या इमारतीचे ॲक्सिडेंट ऑडिट करून जुन्या इमारतीमध्ये सुधारणा केल्या पाहिजे. त्याचबरोबर रॅम्प्स, रेलिंग, टॉयलेट, बाथरूम, पाण्याची व्यवस्था, लिफ्ट्स, लोकेशन बोर्ड इत्यादी सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. त्याचबरोबर अपंग महिलांचा जर बचत गट असेल तर त्यांना अर्थसहाय्यसुद्धा देण्यात यावे. अपंग महिलांबरोबर मतिमंदांचे जे पालक असतात त्या पालकांनासुद्धा या ठिकाणी त्यांच्यामध्ये त्यांचा समावेश करून घ्यायचा, त्यांनासुद्धा सहाय्यक अनुदान द्यावे. अपंगांच्या स्वसहाय्यांना गटांना अनुदान देणे म्हणजे जे बचत गट असतात त्या बचत गटांना सुद्धा या ठिकाणी अनुदान देण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश दिलेला आहे.
त्याचबरोबर अपंग उद्योजकता व कौशल्य विकास प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करावे. म्हणजे स्किल इंडियाच्या माध्यमातून जे अपंग विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी प्रशिक्षण वर्ग आयोजित करून त्यांना प्रशिक्षित करायचं आहे. अपंग व्यक्तींकरिता क्रीडा प्रबोधिनी स्थापन करणे, क्रीडा संचालनाच्या मान्यतेने क्रीडा स्पर्धेचे आयोजन करणे, म्हणजे त्यांच्या क्रीडा स्पर्धासुद्धा घेणं या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून आदेश दिलेला आहे. करमणुकीचे केंद्र, उद्याने, सेन्सरी गार्डन यामध्ये अपंग व्यक्तींसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर सुलभ स्वच्छतागृहे, सुलभ स्नानगृहे हे अपंगांसाठी वेगळ्या पद्धतीने बांधण्यासंदर्भात या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे. नववी योजना अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रुग्णालयामध्ये तसेच जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये कर्णबधीर जे विद्यार्थी असतात त्यांना त्या ठिकाणी चिकित्सेची सुविधा उपलब्ध करून देणं खूप गरजेचं आहे. त्यांच्यासाठी वेगळं टेबल किंवा वेगळा रूम उपलब्ध करून देणं खूप गरजेचं आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था बघा, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रुग्णालयामार्फत तसेच जिल्हा परिषद येणाऱ्या प्राथमिक केंद्रामार्फत अपंगत्व प्रतिबंधाकरिता रुबेला लसीकरण करणे व जनजागृत करणे हे सुद्धा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेलं आहे. त्याचबरोबर मतिमंदांसाठी कायमस्वरूपी औषधांची जी गरज असते ती गरज भागवण्यासाठी त्यांना मोफत औषध उपचारसुद्धा देण्यात आली पाहिजे. कुष्ठरोगांसाठी औषधे, ड्रेसिंग यासाठी सहाय्यभूत असणारे साधने, सर्जिकल अप्लायन्सेस पुरवणे अशा पद्धतीची सोयीसुविधा उपलब्ध करून देणे. सर्व प्रकारच्या अतितीव्र अपंगत्व असलेल्या व्यक्तींसाठी तात्पुरत्या किंवा कायमस्वरूपीचा निवारागृहाची सुद्धा व्यवस्था करण्यासंदर्भात या ठिकाणी आदेश दिलेला आहेत. त्याचबरोबर जे अपंग प्रतिबंधात्मक लवकर निदान व उपचाराच्या दृष्टीने अंगणवाडी शिक्षिका किंवा सेविका यांनासुद्धा प्रशिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे त्या ग्रामपंचायतमध्ये जर अपंग विद्यार्थी असतील तर त्यांना कशा पद्धतीने हँडल केलं पाहिजे या संदर्भात अंगणवाडी सेविका व शिक्षिका यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे. लवकर निदान त्वरित उपचाराच्या दृष्टीने अपंगांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करणाऱ्या संस्थांना अर्थसहाय्यसुद्धा केलं पाहिजे. अपंग व्यक्तींना समुपदेशन तसेच सल्लामसलत करणाऱ्या केंद्रांनासुद्धा या ठिकाणी अर्थसहाय्य केलं पाहिजे. मतिमंद मुलांच्या पालक संघांना, संघटनांना अर्थसहाय्य करणे, म्हणजे जे मतिमंद विद्यार्थी असतात त्यांच्या पालकांनासुद्धा या ठिकाणी मदत करायची आहे. त्याचबरोबर मतिमंदांसाठी तात्पुरते केअर सेंटर, डे केअर सेंटरची सुद्धा स्थापन करणे, अपंगांसाठी रोजगार, स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करणे, अपंग मुलं तसेच अपंग व्यक्तींच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी अकॅडमी उघडणं, अपंगत्व प्रतिबंधात्मक पुनर्वसन सोयीसुविधांना प्रचार प्रसिद्ध जनजागृती करणे, सार्वजनिक स्वच्छता, शाळांमध्ये मुलींसाठी शौचालय, शाळांमध्ये अपंगांसाठी विशेष शौचालय व स्पॅम्पस इत्यादी आवश्यक बाबींना प्राधान्य देण्यात यावे. 1 ते 5 वर्ष वयोगटातील मूकबधीर मुलांना उपचारासाठी जो काही खर्च येतो तो खर्च करण्यात यावा, जेणेकरून त्यांच्या अपंगत्व दूर होण्यासाठी मदत होऊ शकते. अपंगत्व घालवण्यासाठी शिबिर आयोजित करणे, पुनर्वसन करणे किंवा EPC केंद्रामध्ये विशेष तज्ज्ञ घेणे या उपाययोजना या ठिकाणी करण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेण्याकरिता दिव्यांगांना विशेष सोयीसुविधा निर्माण करून देण्यात यावे, अशा पद्धतीने ह्या सामूहिक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांना राबवण्यासंदर्भात महत्त्वाच्या आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आता आपण बघणार आहोत वैयक्तिक लाभाच्या योजना. वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी अपंग व्यक्तींना सहाय्यभूत साधने व तंत्रज्ञान पुरवण्यासंदर्भात अर्थसहाय्य करणे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर केलेला आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे अंध व्यक्ती जे असतात ते अंध व्यक्तींसाठी मोबाईल फोन, लॅपटॉप, संगणक, सॉस सॉफ्टवेअर, बेल नेट, वेअर कम्युनिकेशन इक्विपमेंट ह्या सर्व गोष्टी, ब्रेल लिपीचे जे काही साहित्य असतं ते, typewriter, talking typewriter, large print book ह्या सर्व गोष्टी त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर जे कर्णबधीर व्यक्तींसाठी विविध प्रकारची वैयक्तिक श्रवण यंत्रणे, शैक्षणिक संच, संवेदन उपकरणे आणि संगणकासाठीचे सहाय्यभूत करणे अशा पद्धतीच्या महत्त्वाचे या ठिकाणी सोयीसुविधा वैयक्तिक लाभाच्या राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अस्थिव्यंग व्यक्तींसाठी कॅलिपर्स, व्हीलचेअर, तीन चाकी सायकल, स्वयंचलित तीन चाकी सायकल, कुबड्या, कृत्रिम अवयव, prosthetic and devices, walker, cycle, footwear इत्यादी सर्व ज्या गोष्टी अस्थिव्यंग व्यक्तींसाठी ज्या लागतात त्या सर्वांसाठी या ठिकाणी अर्थसहाय्य करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर मतिमंद व्यक्तींसाठी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणं, बुद्धिमत्ता चाचणीचा संच उपलब्ध करून देणं आणि त्यांना आर्थिक सहाय्य करणं या अशा महत्त्वाचे जे तज्ज्ञ असतात तज्ज्ञांची शिफारस करून त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन म्हणून त्यांना नियुक्ती करणं अशा पद्धतीचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बहुविकलांग व्यक्तींसाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञाने शिफारस केलेल्या सुयोग्य सहाय्यभूत साधने व उपकरणे, CP chair, स्वयंचलित सायकल, खुर्ची, संगणक वापरण्यासाठी सहाय्यभूत उपकरणे उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर कुष्ठरोग मुक्त अपंग व्यक्ती असतात यांना कुष्ठरोग मुक्त अपंगासाठी कृत्रिम अवयव, साधने, surgical and corrective footwear, surgical appliances, mobile aid इत्यादी सर्व गोष्टी उपलब्ध करून देण्यासंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी आदेश दिलेला आहे. त्याचबरोबर अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी म्हणजे स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी अर्थसहाय्य करणं म्हणजे पैसे पुरवणं, यामध्ये त्यांना वेंडिंग स्टॉल, त्याचबरोबर पीठ गिरणी, शिलाई मशीन, मिरची कांडप machine, food processing unit, xerox machine इत्यादी उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी गाळा उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर अपंग व्यक्तींसाठी विनाअट घरकुल देण्याची योजनासुद्धा आखण्यात यावी. ज्या घरकुल योजनांमध्ये अपंग कृती आराखड्याअंतर्गत अपंगांना विशेष सुविधा उपलब्ध किंवा निर्माण केलेल्या नाहीत, अशा प्रधानमंत्री आवास योजना किंवा ग्रामीण अन्न राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत अपंगांसाठी घरामध्ये आवश्यक मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी कमाल 20,000 रुपये इतकी रक्कम ही लाभार्थ्यांच्या खर्चासाठी वेगळी बाजूला करून त्यांच्या अकाउंटला देण्यासंदर्भात निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. कर्णबधीर अपंग व्यक्तींना कॉक्लिया इम्प्लांट करण्यासाठी अर्थसहाय्य करणे, त्याचबरोबर अपंग व्यक्तींना व्यवसाय प्रशिक्षणासाठी संगणकीय प्रशिक्षण वैयक्तिक अनुदान म्हणजे जे MSCIT वगैरे करतात किंवा टॅली कोर्स करतात किंवा टायपिंग कोर्स करतात, हे कोर्स करणारे जे अपंग व्यक्ती असतात त्यांना अर्थसहाय्य करणं, त्यांना जी फी असते ती ग्रामपंचायतीमधून उपलब्ध करून देणं या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्यास सांगितलेला आहे. अपंग व्यक्तींच्या राहणीमान उंचावावा, त्याचबरोबर सोलर कंदील, सौरबंब, सौरचूल, बायोगॅस प्लांट इत्यादीसाठी घरगुती गरजांसाठी या ठिकाणी त्यांनासुद्धा अर्थसहाय्य करण्यात यावं अशा पद्धतीची या ठिकाणी सूचना किंवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अपंग व्यक्तींना मालमत्ता करांमध्ये कुटुंब प्रमुखाची अट न लावता 50% सवलत देण्यासंदर्भात या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. अपंग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान देणे म्हणजे अपंग व्यक्ती मुलगी असेल, मुलगा असेल, त्यांनी जर लग्न केलं असेल तर त्यांना या ठिकाणी अनुदान देणं, पैसे देणं. अपंग शेतकऱ्यांना उत्पादनाच्या दाखल्याची अट न लावता शेतीविषयक अवजारे, मोटार पंप, विहिरी खोदणे, गाळ काढणे, पाईपलाईन करणे, मळणी यंत्र, ठिबक सिंचन इत्यादी, त्याचबरोबर बी बियाणे खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करणे. अपंग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी शेळीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन, मत्स्य, दुग्ध व्यवसाय इत्यादीसाठी अर्थसहाय्य करणे म्हणजे यांनासुद्धा पैसा उपलब्ध करून देणं. अपंग व्यक्तींना किंवा अपंग शेतकऱ्यांना फळबागासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देणं, त्यांना अनुदान उपलब्ध करून देण्यासंदर्भात निर्णय घेण्याचा आदेशसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. मतिमंद व्यक्तींकरिता नॅशनल ट्रस्टमार्फत राबवण्यात येणाऱ्या निरामय योजनेचे हप्ते त्यांना नियमित कसे येतील यासाठी सुद्धा प्रयत्न करण्यात यावे. त्याचबरोबर अपंग व्यक्तींना शालेय गणवेश उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर अपंग व्यक्तींना जे शिक्षणासाठी आवश्यक पैसे वगैरे फी भरायची असते त्यांनासुद्धा तो मासिक भत्ता तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्याचबरोबर उच्च तांत्रिक शिक्षणासाठी अपंग विद्यार्थी शिक्षण घेत असेल तर त्यांना विशेष शिष्यवृत्ती उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर एखादा अपंग विद्यार्थी लोकसेवा आयोगाच्या म्हणजे UPSC MPSCच्या परीक्षा देत असेल तर त्यांनासुद्धा विद्यार्थ्यांचे जे शुल्क भरावे लागतं ती रक्कमसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहे. निराधार, निराक्षित, अतितीव्र अपंग व्यक्तींना विनाअट निर्वाह भत्ता उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर विद्युत जोड, नल कलेक्शन, झोपडपट्टी दुरुस्ती विनाअट अनुदान देणं. अपंग महिलांसाठी सक्षमीकरणासाठी विविध योजना राबवून त्यांना अर्थसहाय्य करणं, त्याचबरोबर सामाजिकदृष्ट्या जे विद्यार्थी त्यांचं मनोधैर्य खचलेलं आहे ते वाढवण्यासाठी अर्थसहाय्य करणं, अपंग व्यक्तींना दुर्धर आजाराचे वैयक्तिक उपचारासाठी अर्थसहाय्य करणे म्हणजे कॅन्सर, क्षयरोग, मेंदूचे विकार, वृद्ध शस्त्रक्रिया या सगळ्या गोष्टी जर असतील तर त्या ठिकाणी त्यांना अर्थसहाय्य करणं, मदत करणं. त्याचबरोबर या ठिकाणी व्यंग सुधार शस्त्रक्रियांसाठी अर्थसहाय्य करणं, अंध विद्यार्थ्यांच्या वाचक व लेखनासाठी अर्थसहाय्य करणं, कर्णबधिरांसाठी दुभाषिक व्यवस्था उपलब्ध करून देणे, रात्र शाळेचे शिक्षण देणे, त्याचबरोबर अपंग पालकांच्या पाल्यांना शिक्षणासाठी अर्थसहाय्य करणं, अतितीव्र अपंगांच्या पालकांना अर्थसहाय्य करणे, त्याचबरोबर अपंग महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून देणं, अपंग बेरोजगारांच्या सहकारी संस्थांना अर्थसहाय्य करणं, भिक्षेकरी अपंगांना भीक मागण्यापासून परावृत्त करून त्यांना अर्थसहाय्य करणं, अपंग विद्यार्थी, अपंग खेळाडू यांना अर्थसहाय्य करणं, अपंग प्रमाणपत्र वितरित करण्याकरिता विशेष मोहीम किंवा शिबिरं, कॅम्प वगैरे आयोजित करणं, ग्रामपंचायतीमार्फत बांधण्यात येणाऱ्या व्यापारी गाळ्यांमध्ये दिव्यांगांना 5% आरक्षण देण्यात यावे अशा पद्धतीची महत्त्वाची या ठिकाणी सवलत राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना देण्यात आलेली आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी उपरोक्त ज्या योजना या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत त्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. या यादीनुसार महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांचे जे अधिकारी असतात या अधिकाऱ्यांना ग्रामसभेमध्ये सभा घेऊन तिथे हा ठराव मंजूर करून संबंधित व्यक्तीला, संबंधित समूहाला या योजनांचा, या पैशाचा त्यांच्यासाठी वापर करण्याचे अधिकार या ठिकाणी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांना या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओमध्ये पंचायत राज संस्थांनी त्यांच्या स्व उत्पादनातून 5% निधीचा वापर अपंग कल्याणकारी योजनांसाठी कशा पद्धतीने करता येणार आहे, त्याचबरोबर या 5% निधीमध्ये कोणकोणत्या योजनांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि कोणकोणत्या योजनांना किती प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडी मोठी झाली असेल परंतु ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून अपंग किंवा दिव्यांग बांधवांना कोणकोणत्या योजनांचा लाभ घेता येऊ शकतो याविषयी संपूर्ण माहिती आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण या सर्व योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला अर्ज कोठे आणि कसा करायचा याविषयी सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो निधी आहे हा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा स्वखर्चातून उपलब्ध करून घ्यावा लागतो. जर समजा हा निधी ग्रामपंचायतने वापरला नाही, केला नाही तर त्या निधीचं पुढे काय होतं याविषयी आपण संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी या योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, या योजनेविषयी काही तुमच्या अडचणी असतील तर आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेविषयी जी काही अडचण असेल तर त्या ठिकाणी आपण त्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.